बघा तर मित्रांनो, वरिष्ठ निवड श्रेणी प्रशिक्षण दोन हजार पंचवीस सव्वीस याकरिता ऑनलाईन नॉ नावनोंदणी करण्यासंदर्भामध्ये एक महाराष्ट्र शासनाचं एक पत्र आलेलं आहे दिनांक अकरा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी. म्हणजे ज्या शिक्षकांचे सेवेची बारा वर्ष किंवा चोवीस वर्ष पूर्ण झालेली आहे त्या शिक्षकांसाठी हे पत्र आहे. तर मी विषय तुम्हाला आत्ताच सांगितला आहे. इथे शासन निर्णय त्यांनी संदर्भ दिलेला आहे, जे शासन निर्णय आहेत त्यानुसार. तर यामध्ये बघा काय आहे, एक आपण थोडक्यामध्ये बघूया. तर यामध्ये वीस जुलै दोन हजार एकवीसच्या शासन निर्णयानुसार वरिष्ठ वेतन श्रेणी व निवड वेतन श्रेणीसाठी पात्र होण्याकरता वरिष्ठ वेतन श्रेणी व निवड वेतन श्रेणी प्रशिक्षण पूर्ण करणे आवश्यक आहे. आता या गोष्टी नवीन आलेल्या आहेत, यापूर्वी अशा प्रशिक्ष अशी प्रशिक्षणं घेतली जात नव्हती. म्हणजे जे वरिष्ठ वेतन श्रेणी होती ती लागू केली जात होती, असे विशेष वेगळे प्रशिक्षण दिले जात नव्हते. तर यामध्ये यासाठी वीस जुलै दोन हजार एकवीसचा जो शासन निर्णय आहे त्यानुसार या गोष्टी आहेत. तर बघा, यामध्ये शासन निर्णय परिच्छेद क्रमांक दोन नुसार वरिष्ठ व निवड वेतन श्रेणी जी आहे त्याच्या प्रशिक्षणाचे नियोजन व संनियंत्र नियंत्रणाची जी जबाबदारी आहे ती राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद यांच्याकडे सोपविण्यात आलेली आहे. आणि यानुसार सदर प्रशिक्षणासाठी ऑनलाईन ना नावनोंदणी करण्याकरिता परिषदेमार्फत पोर्टल विकसित करण्यात आलेले आहे. तर ज्यांना बारा किंवा चोवीस वर्ष झालेली आहे तर त्यांनी अगोदर नावनोंदणी करणं अपेक्षित आहे. तर यानुसार काय पा पोर्टलवर प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक, अध्यापक विद्यालय तसेच कला, कार्यानुभव, कला, शारीरिक शिक्षण मान्यता प्राप्त या चार गटातील पात्र शिक्षकांना नावनोंदणी करण्यासाठी पुढीलप्रमाणे सूचना आणि कार्यवाही इथे करण्यासाठी सांगितलेलं आहे. तर आता बघा, प्रशिक्षणासाठी नावनोंदणी करण्याकरिता ही जी वेब परिषदेची वेबसाईट आहे W W dot M A A dot A C dot in या संकेतस्थळावर प्रशिक्षणे या टॅबमध्ये वरिष्ठ व निवड श्रेणी या प्रशिक्षण टॅबवर क्लिक करून प्रक्रिया सुरू करायची. आता कुणी करायची आहे ती, तर बघा ही जी प्रक्रिया आहे ती वरिष्ठ वेतन श्रेणी प्रशिक्षण नोंदणीकरिता दिनांक तीस चार म्हणजे तीस एप्रिलपर्यंत तुमच्या सेवेची एकूण बारा अर्हताकारी सेवा अर्हताकारी सेवा पूर्ण होणे आवश्यक आहे. त्याचबरोबर निवड श्रेणीसाठी काय आहे की तीस चार दोन हजार पंचवीसपर्यंत एकूण चोवीस वर्ष अर्हताकारी सेवा पूर्ण होणे अनिवार्य आहे. त्यानंतर बघा पुढचा मुद्दा असा आहे की प्रशिक्षण नोंदणी दिनांक पंधरा चार दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजेपासून, म्हणजे आता बघा चौदा एप्रिल झाल्यानंतर मंगळवारपासून जे आहे अकरा वाजेपासून ही नोंदणी चालू होणार आहे. ती पंचवीस चार दोन हजार पंचवीस रोजी संध्याकाळी सहा वाजेपर्यंत सुरू राहील. आणि इथे हा जो मुद्दा आहे बोल्डमध्ये दिलेला हा महत्त्वाचा मुद्दा आहे की यासाठी कोणत्याही प्रकारची मुदतवाढ दिली जाणार नाही.
सदरचे जे प्रशिक्षण आहे मित्रांनो ऑफलाईन पद्धतीचे आहे. सर्व जिल्ह्यांमध्ये जिल्हा शिक्षण प्रशिक्षण संस्था म्हणजे डायट मार्फे मार्फत एकाच कालावधीमध्ये घेतले जाणार आहे. आता प्रस्तुत प्रशिक्षणासाठी चार गट करण्यात आलेले आपण बघितलं, प्राथमिक गट, माध्यमिक गट, उच्च माध्यमिक गट आणि अध्यापक विद्यालय गट. मग प्राथमिकमध्ये कोण कोण येतं? पहिली ते चौथी, पहिली ते पाचवी, पहिली ते सातवी, पहिली ते आठवी आणि सहावी ते आठवी अशा ज्या शाळा आहेत त्या सर्व प्राथमिकमध्ये येतात. मग माध्यमिकमध्ये कोण येतं? नववी आणि दहावी आणि उच्च माध्यमिकमध्ये येतात अकरावी, बारावी आणि शेवटचा जो गट आहे तो अध्यापक विद्यालय यांचा गट आहे. तर बघा पुढे काय आहे की मान्यताप्राप्त शारीरिक शिक्षकांनी शा मान्यता प्राप्त कला आणि शारीरिक शिक्षक जे आहेत त्यांनी माध्यमिक व उच्च माध्यमिक गटातील संबंधित पर्याय निवडून प्रशिक्षणाची नोंद करावी. म्हणजे कलाकारां कला कला शारीरिक शिक्षणासाठी वेगळा टॅब नसला तरी त्यांनी उच्च माध्यमिक, माध्यमिक आणि उच्च माध्यमिक या गटामध्ये पर्याय म्हणजे त्यामध्ये फॉर्म भरण्यासाठी तुम्ही पर्याय निवडू शकता. आता बघा, नोंदणी करण्यापूर्वी सोबत दिले देण्यात आलेल्या एस ओ पी तसेच प्रशिक्षण व्हिडिओचे अवलोकन करूनच नोंदणी करावी. आता त्यांनी इथे त्यांच्या वेबसाईटवर वगैरे हा प्रशिक्षण व्हिडिओ दिलेला आहे, तो बघायचा आणि त्यानंतरच नाव नोंदणी करायची आहे. पुढे बघा, प्रशिक्षणार्थींनी नोंदणी करण्याआधी आपली माहिती शालार्थ सेवार्थ बी एम सी पोर्टलवर जाऊन अचूक असल्याची खात्री करावी. मग प्रत्येकाने शालार्थ आपलं पोर्टल आहे त्यावर एकदा कन्फर्म करा. म्हणजे अगोदर आपण कन्फर्म केलेलंच असतं, परंतु काही गोष्टी चेंजेस होऊ शकतात, तर ती कन्फर्म करा. जर काही दुरुस्ती असेल तर संबंधितांनी आधी सेव शालार्थ सेवार्थ बी एम सी पोर्टलवर वैयक्तिक माहिती अद्ययावत करून नंतरच नाव नोंदणी करायची. आता पुढे बघा, पुढचा मुद्दा असा आहे, शालेय सेवार्थ बी एम सी प्रणालीवर अद्ययावत करावयाची माहिती खालीलप्रमाणे. आता यामध्ये काय काय तुम्हाला आवश्यक असणार आहे, तर सर्वात अगोदर स्वतःचं नाव, ते पण देवनागरी म्हणजे मराठीमध्ये, लिंग, जन्मदिनांक, पदनाम, यू डायस नंबर, जिल्हा, तालुका, त्यानंतर शाळा व्यवस्थापन प्रकार, नियुक्तीची दिनांक, शाळेचे नाव, मुख्याध्यापकाचे नाव, मुख्याध्यापकाचा संपर्क क्रमांक. त्यानंतर व्यावसायिक अर्हतामध्ये काय आहे, त्यानंतर बघा जी व्यावसायिक अर्हता आहे त्यामध्ये सेवा कालावधीत व्यावसायिक अर्हता व्यावसायिक अर्हता वाढवली असल्यास, म्हणजे तुमचं जे क्वालिफिकेशन तुम्ही वाढवलं असेल. त्यानंतर शैक्षणिक अर्हता, सेवा कालावधीत शैक्षणिक अर्हता वाढवली असल्यास, त्यानंतर मोबाईल क्रमांक आणि ईमेल I D या सगळ्या गोष्टी तुम्हाला हे करायच्या आहेत. त्यानंतर बघा, प्रशिक्षणासाठी नावनोंदणी करतेवेळी संबंधितांनी आपला अचूक शालार्थ सेवार्थ B M C I D, email I D, mobile क्रमांक इत्यादी माहिती सोबत ठेवावी. पुढे आपण नोंदणी करत असताना आपल्या शालार्थ सेवार्थ बी एम सी या पोर्टलवर नोंदविलेल्या ईमेल I डीवर O T P O T P येईल. बघा, ओ टी पीसाठीच हा जो मेल I D असतो किंवा मोबाईल नंबर असतो तो थोडासा तुम्ही अपडेट करून घ्या. त्यानंतर प्राप्त ओ टी पी दिलेल्या प्रणालीवर प्राप्त ओ ओ टी पी दिलेल्या प्रणालीवर नोंदवून नोंदणी पूर्ण करावी. तसेच आपल्या शालार्थ सेवार्थ बी एम सी या पोर्ट पोर्टलवर नोंदवलेल्या मोबाईल क्रमांकावर ओ टी पी येईपर्यंत प्राप्त ओ टी पी नोंदवून नोंदणी पूर्ण करावी. आणि मग त्यानंतर ईमेल I D व मोबाईल क्रमांक यांचं व्हेरिफिकेशन होणं आवश्यक आहे. नोंदणी केलेल्या मोबाईल क्रमांकावरच प्रशिक्षणाच्या अद्ययावत सूचना येणार आहे याची नोंद घ्यावी. त्यामुळे त्या तिथे त्यांनी सातत्याने एक दोन मुद्दे दिले आहे की तुमचा मोबाईल असो, मेल I D असो, ज्या काही गोष्टी आहेत त्या तुम्ही अद्ययावत करणं गरजेचं आहे. त्यानंतर पुढचा मुद्दा आहे, नोंदणी प्रक्रिया अंतिम करण्यापूर्वी आपल्या भरलेल्या संपूर्ण माहितीची काळजीपूर्वक पडताळणी करावी. आपण निवडलेला जो गट आहे, आपण निवडलेला प्रशिक्षण गट जो आहे प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक, अध्यापक विद्यालय व प्रशिक्षणाचा जो प्रकार आहे व तुमचं वरिष्ठ आहे की निवड. आता बघा, जर बारा वर्ष झाले असतील तर वरिष्ठ वेतन श्रेणी आणि जर तुम्हाला चोवीस झाले असेल तर निवड निवड वेतन श्रेणी आहे. यास पूर्णपणे आपणच जबाबदार असणार आहोत. तर आपण एकदा पुन्हा वर जाऊया, म्हणजे आपल्याला जे थोडंसं कन्फ्युजन होणार होतं, काय असतं की आपल्यासमोर परिपत्रक असतं परंतु आपण काय होतं की थोडंसं कन्फ्यूज होतो, त्यासाठी मग आपण एकदा पुन्हा वर जाऊया आणि इथे दिलेलं आहे बघा, तर ज्यांच्या एकूण बारा वर्ष पूर्ण वरिष्ठ वेतन श्रेणीसाठी सेवेची बारा वर्ष अर्हताकारी बारा वर्ष पूर्ण होणे गरजेचे आहे. त्यानंतर पुढे एकूण चोवीस वर्ष पूर्ण कुणासाठी, निवड श्रेणीसाठी. मग ज्यांचे चोवीस वर्ष आहे ते, ते निवड श्रेणीमध्ये येणार आहे आणि ज्यांची बारा वर्ष आहे ते कुठल्या श्रेणीमध्ये येणार आहे, वरिष्ठ वेतन श्रेणी. चला एकदा फक्त आपण ही गोष्ट कन्फर्म केली. त्यानंतर आपण थोडक्यात शेवट राहिला आहे तो बघून घेऊया. त्यानंतर बघा, प्रस्तुत प्रशिक्षणासाठी आवश्यक शासन निर्णय, सूचना, त्याचबरोबर मार्गदर्शनपर संदर्भ साहित्य, व्हिडिओ सर्व तुमची ही जी वेबसाईट दिलेली आहे W W W dot M A A dot A C dot in या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. तसेच प्रशिक्षणा प्रशिक्षणाशी निगडीत अद्ययावत सूचना वेळोवेळी या संकेतस्थळावर प्रसिद्ध केल्या जाणार आहे. तर यावरच ते तुम्हाला मी आता थोड्या वेळापूर्वी व्हिडिओ वगैरे म्हटले होते ना, तर ते इथेच असणार आहे. त्यानंतर बघा पुढे चौदावा असा मुद्दा आहे की या प्रशिक्षणासाठी संबंधित जिल्ह्याचे प्राचार्य, जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था म्हणजे डायटचे प्राचार्य हे जिल्ह्यासाठी प्रमुख अधिकारी असतील. तर मुंबई शहर, उपनगर या जिल्ह्यांसाठी उपसंचालक या प्रादेशिक विद्या प्राधिकरण मुंबई हे त्यांच्या त्यांच्यासाठी प्रमुख अधिकारी असतील. त्यानंतर पुढचा मुद्दा आहे internet banking, credit card, debit card, U P I payment या माध्यमातून प्रशिक्षण शुल्क भरण्यात येणार आहे, भरता येणार आहे. मग आता प्रशिक्षण शुल्क किती असणार आहे, तर प्रति प्रशिक्षणार्थी दोन हजार रुपये इतकं तुम्हाला प्रशिक्षण शुल्क इथे आकारण्यात आलेलं आहे.
आणि हे अदा करणं तुम्हाला आवश्यक असणार आहे आणि हे केल्यानंतरच तुमचा फॉर्म भरला जाणार आहे. तर या इथपर्यंत ह्या सगळ्या गोष्टी खूप महत्त्वाच्या होत्या. त्यानंतर पुढे सांगितले की तुम्हाला एकदा शुल्क भरले तर ते शुल्क परत मिळणार नाही. स्वतःची माहिती वगैरे शुल्क तुम्ही ते थोडीशी काळजीपूर्वक भरणं आवश्यक आहे. आता बघा, ज्या प्रशिक्षण का शिक्षणासाठी शुल्क जमा केले आहे त्याच कालावधीसाठी ते मर्यादित असणार आहे. म्हणजे या कालावधीमध्ये आता सध्या जमा केलं आहे तर आत्ता जे प्रशिक्षण होणार आहे त्यासाठीच ते होणार आहे. तुम्हाला असं वाटेल की मी आत्ता जमा केलं आणि मी नंतरच्या टप्प्यामध्ये किंवा नंतर प्रशिक्षण घेईल, तर हे चालणार नाही. त्यानंतर बघा, प्रशिक्षण नावनोंदणी प्रक्रिया जी आहे ती यशस्वी पूर्णपणे पूर्ण झाल्यानंतर नावनोंदणीची ऑनलाईन रिसिप्ट वगैरे पावती पी डी एफ स्वतःजवळ जतन करून ठेवायची आहे. त्यानंतर ते ती जी पावती आहे त्याची नोंद ईमेलवर देखील उपलब्ध करून देणार आहे, त्यामुळे ती रेकॉर्डली तुमच्याकडे असणारच आहे. अर्ज भरताना जर काही अडचणी आल्या तर ही जी वेबसाईट आहे तर तुम्हाला स्वतःच्या रजिस्टर मेल I D म्हणजे जे जो मेल I D तुम्ही टाकला आहे त्या मेल I डीवरून इथे ईमेल करता येईल, तुम्हाला संपर्क साधता येईल. नोंदणी केलेल्या शिक्षकांचे गटनिहाय प्रशिक्षणाचे नियोजन ऑफलाईन पद्धतीने हे प्रशिक्षण डायटला होणार आहे, साधी गोष्ट आहे. त्यानंतर प्रशिक्षण मराठी माध्यमातून होणार आहे आणि ज्या काही गोष्टी आहेत त्या आहे. तर आता इथे उपरोक्त सूचना ज्या आहे त्या कार्यक्षेत्रातील चारही गट जे आहे ते शिक्षक संवर्गातील संबंधितांना आपल्या स्तरावरून निदर्शनास आणून द्यावे, शेअर करावं, यासाठीच हा व्हिडिओ आहे. यासाठी काही तुम्हाला अडचण असेल तर हे जे नंबर आहे तर त्यावर तुम्ही संपर्क साधू शकतात. अशा पद्धतीने हे पत्र आहे. तर आपण ते थोडक्यामध्ये एक्सप्लेन करण्याचा महत्त्वाचे महत्त्वाचे जे मुद्दे आहेत ते एक्सप्लेन करण्याचा प्रयत्न केला आहे. I hope तुम्हाला कळालं असेल. काही अडचणी असेल तर कमेंटमध्ये कळवायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि हो, चॅनलवर पहिल्यांदा आले असाल तर शिक्षक भरती त्याचबरोबर शिक्षकांसाठी अथवा शिक्षण क्षेत्रामध्ये जे जी आर येतात इतर महत्त्वाच्या बातम्या आपल्याला आपल्या या चॅनलच्या माध्यमातून मिळणार आहेत. त्यामुळे अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करून घ्या आणि त्याच्या बाजूचा बेल आयकॉन देखील न नक्की प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझ्या येणाऱ्या सर्व व्हिडिओचे नोटिफिकेशन वेळेत मिळत जातील. बघा, Passionate Journey हे आपल्या चॅनलचं नाव आहे. धन्यवाद.